नमस्कार मित्रांनो, एक जुलै दोन हजार चोवीस ही तारीख भारताच्या इतिहासात काळ्या अक्षरात लिहिली जाते की सुवर्ण अक्षरात लिहिली जाते, या सर्व गोष्टीचा अनुभव संपूर्ण भारतीय पुढच्या काळात नक्कीच घेतील. कारण याच दिवशी भारतातील जुने तीन कायदे हद्दपार करण्यात आले आणि त्याच ठिकाणी तीन नवीन कायदे लागू करण्यात आले. खरं तर हे तीन नवीन कायदे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्येच भारतीय संसदेमध्ये मांडण्यात आले आणि पारित करण्यात आले. ज्यावेळी भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेमध्ये हे तीन नवीन कायदे मांडले तेव्हा त्यांनी म्हटलं की हे कायदे भारतीयांच्यासाठी भारतीयांनीच तयार केलेले आहेत. गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत केलेल्या या विधानाचा आणखी एक महत्त्वाचा अर्थसुद्धा निघतो, तो म्हणजे आतापर्यंत चालू असलेले तीन जुने कायदे हे ब्रिटिशकालीन होते. भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी सुद्धा ते तशाच पद्धतीने चालू होते. परंतु आता ब्रिटिशकालीन तीन कायद्यामधील I P C म्हणजेच भारतीय दंडसंहिता अठराशे साठच्या ठिकाणी बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता, सी आर पी सी म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता अठराशे त्र्याहत्तरच्या ठिकाणी बी एन एस एस म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य पुरावा अधिनियम अठराशे बहात्तरच्या ठिकाणी बी एस ए म्हणजेच भारतीय साक्ष्य संहिता असे तीन कायदे लागू करण्यात आलेले आहेत. आता या तीन नवीन कायद्यांमध्ये काय योग्य काय अयोग्य, या कायद्यांमुळे भारतीयांना वेळेवर न्याय मिळेल का, न्यायव्यवस्थेची डोकेदुखी वाढेल की त्यांचं काम सोपे होईल, हे सर्वच सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचे प्रयत्न करा आणि योग्य वाटलं तर इतरांपर्यंत शेअर सुद्धा करा. मित्रांनो, भारतामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे उरलेली ब्रिटिश कार्यपद्धतीची छाप मिटविण्याच्या प्रयत्नाचा हा जरी एक भाग असला तरी सुद्धा भारतात अस्तित्वात असलेल्या कायद्यांमध्ये काळानुरूप बदल झाला पाहिजे असं बऱ्याच लोकांना वाटत होतं आणि झालंही तसंच. मात्र हे नवीन कायदे लागू करताना लोकशाही प्रक्रिया राबविली गेली नसल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. संसदेमध्ये विरोधकांना विश्वासात न घेताच गोंधळामध्ये हे कायदे सरकारने गडबडीत संमत करून घेतले. या नव्या कायद्यांमुळे मोठे बदल होणार असले तरीही जुन्या कायद्यांना पूर्णपणे खोडून काढून पूर्णपणे नवे व्यवस्थात्मक बदल घडून येऊ शकतात असेही सहजासहजी शक्य नाही, असे भारतातील अनेक कायदे तज्ज्ञांचे सुद्धा म्हणणे आहे. भारतातील नामवंत आणि प्रमुख वकिलांपैकी एक, त्याचबरोबर या भारताच्या अतिरिक्त सॉलिसिटर जनरल इंदिरा जयसिंग यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये लिहिलेल्या लेखात म्हटलं की सरकारने या तीन कायद्यांना सध्या स्थगिती द्यावी. I P C म्हणजेच भारतीय दंडसंहितेच्या ठिकाणी लागू करण्यात आलेला बी एन एस म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये अनेक नवीन गुन्ह्याचा समावेश सुद्धा करण्यात आला. त्यातील एक म्हणजे कलम एकोणसत्तर होय, ज्यानुसार फसवणूक वा लग्नाचे आमिष दाखवून फसव्या मार्गाने लैंगिक शोषण करणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे. या कलमानुसार एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या महिलेला फसवून वा लग्नाची खोटी वचने देऊन लैंगिक संबंध प्रस्थापित केले तर त्या व्यक्तीला दहा वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा आणि दंडही होऊ शकतो. या फसवणुकीमध्ये नोकरी मिळवून देण्याचे, प्रमोशन मिळवून देण्याचे आमिष दाखविणे, कोणते तरी प्रलोभन दाखविणे वा स्वतःची खरी ओळख लपवून लग्न करणे इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. बऱ्याच टीकाकारांचे असे म्हणणे आहे की हे कलम वादग्रस्त आहे, त्यामुळे लग्नाआधी संमतीने प्रस्थापित केलेले लैंगिक संबंधही नंतर गुन्हे ठरवल्या जाऊ शकतात. आणि सर्वात मोठा धोका म्हणजे कथित लव जिहादच्या मुद्द्यावरून राजकारणी लोक धर्माधर्मामध्ये आग पेटवतच राहतील, अनेक दंगली घडविल्याच जातील. त्यानंतर या कायद्यातील कलम एकशे तीन नुसार मॉब लॉन्चिंग आणि द्वेषावर आधारित गुन्हे, पाच किंवा त्यापेक्षा अधिक जणांच्या जमावाने जात, धर्म, वंश किंवा व्यक्तिगत श्रद्धेवरून केलेल्या हत्या यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यासाठीची शिक्षा जन्मठेपेवरून आता मृत्यूदंडापर्यंत वाढविण्यात आलेली आहे. या कायद्याच्या आधीच्या विधेयकात या गुन्ह्यासाठी किमान सात वर्षाच्या शिक्षेचीच तरतूद करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अठरामध्ये केंद्राकडे मॉब लॉन्चिंगच्या गुन्ह्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याची विचारणा सुद्धा केली होती आणि त्या सर्व गोष्टींचाच परिणाम हा कायदा आहे. या नवीन तीन कायद्यांनीच भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच संघटित गुन्हेगारी ही सामान्य गुन्हेगारीच्या कायद्याच्या कक्षेत आणलेली आहे. देशातील वेगवेगळ्या राज्यात टोळ्याकडून होणाऱ्या गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष राज्यस्तरीय कायदे आहेत. याचं उदाहरण जर पाहतो म्हटलं तर महाराष्ट्रातील महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव हा संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. भारतातील राज्यांनी केलेल्या या विशेष कायद्यांमध्ये देखरेखीचे अधिक अधिकार देण्यात आलेले आहेत. त्याशिवाय या कायद्यात राज्य सरकारला सामान्य कायद्यांच्या तुलनेत पुरावे आणि प्रक्रियेत काही प्रमाणात शिथिलता सुद्धा देण्यात आली आहे. विशेष म्हणजे नवीन कायद्यात संघटित गुन्हा करण्याचा प्रयत्न आणि संघटित गुन्हा करणे या दोन्हीही गुन्ह्यांसाठी सारखीच शिक्षा देण्यात आलेली आहे. नवीन कायद्यानुसार संघटित गुन्हेगारी आणि सामान्य गुन्हेगारी यामध्ये फक्त मृत्यू झाला की नाही केवळ या एकाच कारणावरून फरक स्पष्ट केला जाऊ शकतो. दुसऱ्या कुठल्याच मार्गाने संघटित गुन्हेगारी आणि सामान्य गुन्हेगारी यामध्ये फरक स्पष्ट करता येऊ शकणारच नाही. नवीन कायदा म्हणतो की ज्या संघटित गुन्ह्यात मृत्यू झाला त्या प्रकरणात जन्मठेपेपासून तर मृत्यूदंडापर्यंत शिक्षा होऊ शकते. ज्या गुन्ह्यात मृत्यू झालेला नाही त्या प्रकरणात दोषीला पाच वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद करण्यात आलेली आहे. ही शिक्षा जन्मठेपेपर्यंत वाढवली जाऊ शकते. या कायद्यात छोट्या संघटित गुन्हेगारीचा एक वेगळा वर्ग तयार सुद्धा करण्यात आलाय. या अंतर्गत चोरी, वस्तू हिसकावणे व पळणे, फसवणूक करणे, तिकिटांची अनधिकृत विक्री करणे, अनधिकृत सट्टेबाजी आणि जुगार खेळणे, सार्वजनिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांची विक्री करणे या गुन्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि जुन्या कायद्यानुसार नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारा कोणताही गुन्हा लहान संघटित गुन्ह्यात मोडतो अशी व्याख्या ठरविण्यात आली होती. परंतु नवीन कायद्यामधून ही व्याख्या पूर्णपणे वगळण्यात आली. या तरतुदीचं उद्दिष्ट पोलिसांच्या दैनंदिन कामात कायदा आणि सुव्यवस्थेचे छोटे प्रश्न सोडविणे हे आहे. असे असले तरी छोटे संघटित गुन्हे सामान्य चोरीपेक्षा कसे वेगळे आहेत किंवा त्या तुलनेने कशा पद्धतीने वेगळे आहेत हे कुठेच स्पष्ट करण्यात आलेलं नाही. त्यानंतर सी आर पी सी म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या बी एन एस एस म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहितेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले. सी आर पी सीतील पंधरा दिवसांची पोलीस कोठडी आता नवीन कायद्यानुसार वाढवून नव्वद दिवसांची करण्यात आली. सी आर पी सीच्या कलम एकशे सदुसष्ट दोन नुसार आरोपीला पंधरा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर न्यायालयीन कोठडीमध्ये पाठविले जाण्याची तरतूद होती. पोलिसांनी वेळेत आपला तपास पूर्ण करावा यासाठी ही तरतूद करण्यात आली होती. तसेच पोलीस कोठडीमध्ये आरोपीला मारहाण आणि छळ करून गुन्हा कबूल करावयास लावणे यासारखे प्रकार सुद्धा होऊ नयेत हा त्यामागचा उद्देश होता. परंतु आता गरज नसताना तीच पंधरा दिवसाची पोलीस कोठडी आता नव्वद दिवसापर्यंत वाढविणे यामागे सरकारचे दोन उद्देश असू शकतात. एक म्हणजे विरोधी पक्षातील नेत्यांना गुन्हा नसताना, गुन्हा सिद्ध न होताना न्यायालयापर्यंत न जाऊ देता पोलीस कोठडीतच नव्वद दिवस दाबून ठेवणे, आणि जर हा उद्देश नसेल तर पोलीस कोठडी नव्वद दिवसापर्यंत वाढविण्याचं कारण हे सुद्धा असू शकते की भारतातील न्यायव्यवस्था खूप धीम्या पद्धतीने काम करते, लोकांना वेळेवर न्याय मिळत नाही, म्हणून नव्वद दिवस पोलिसांना चांगल्या पद्धतीने रिसर्च करण्यासाठी वेळ मिळावा, म्हणजेच पोलिसांना सुद्धा ढील देण्यात यावी. कारण आता नवीन बी एन एस एस म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे त्र्याऐंशी तीन नुसार पोलीस कोठडीची मर्यादा पंधरा दिवसावरून नव्वद दिवसापर्यंत वाढविण्यात आलेली आहे. अमित शाह यांनी या संदर्भात बोलताना संसदेमध्ये म्हटले होते की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचा उद्देश पीडितांना मदत करणे हा आहे. या तरतुदीमुळे खटले वेळेत संपावेत यासाठी ठराविक मुदत लागू होऊ शकते. परंतु हे सर्व पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या प्रत्येक गोष्टीमुळे कोठडीचा कालावधी वाढविल्यामुळे लोकांना वेळेवर न्यायच मिळू शकणार नाही. नवीन कायद्यानुसार जर शिक्षा सात वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर पीडित व्यक्तीला सरकारकडून खटला मागे घेण्यापूर्वी बोलण्याची संधी मिळेल. या नवीन कायद्यामध्ये आरोपी उपस्थित नसताना सुद्धा त्याच्यावर खटला चालविण्याची तरतूद आहे. म्हणजे खरं तर तो आरोपी आहे की नाही या सर्व गोष्टीची शहानिशा न करता सुद्धा त्याच्यावर खटला चालविला जाऊ शकतो. जर तो तेथे उपस्थित नसेल आणि त्याच्यावर खटला चालविला जात असेल तर त्याला त्याची बाजू मांडण्याचा सुद्धा अधिकार मिळणार नाही, त्याला स्वतःला सिद्ध करण्याचा सुद्धा अधिकार मिळणार नाही, असाच हा नवीन कायदा म्हणतो. नवीन कायद्यानुसार असे गृहीत धरण्यात येईल की आरोपीने असे मान्य केले की त्याच्यावरील सर्व प्रकारच्या गुन्ह्यासाठी न्याय्य खटला चालवला गेला नाही तरीही चालू शकते. आणि जुन्या कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीला आपण निर्दोष आहो हे सिद्ध करण्याचा अधिकार असेल आणि जोपर्यंत हे सिद्ध होणार नाही की तो गुन्हेगार आहे तोपर्यंत त्याला गुन्हेगार मानण्यात येऊ शकणार नाही. भारतातील अनेक कायदेतज्ञांचं म्हणणं आहे की ही तरतूद भारतातील अनेक नियमित गुन्ह्यांमध्ये लागू करणे अशक्य आहे किंवा अन्यायकारक ठरू शकते, भारतासाठी घातक ठरू शकते. तसेच आरोपीच्या गैरहजेरीमध्ये सर्व खटल्यांना परवानगी दिल्यास खटला सुरू होण्यापूर्वी आरोपींना शोधण्यासाठी पुरेसे प्रयत्नच केले जाणार नाहीत असे म्हटले जात आहे. अनेक गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्या व्यक्तींच्या जामिनाबाबतही बी एन एस एसमध्ये नियम बदलण्यात आलेले आहे. यापूर्वी सी आर पी सी अंतर्गत जर आरोपीने त्याच्या गुन्ह्यासाठी कमाल शिक्षेच्या अर्धी शिक्षा भोगली असेल तर त्याला जामीन मिळू शकत होता, परंतु आता अर्धी शिक्षा भोगल्यानंतर जामीन मिळू शकणार नाही. नवीन कायद्यामध्ये अशा प्रकारची तरतूदच करण्यात आलेली नाही. म्हणजे शिक्षा भोगून जर एखादा व्यक्ती शिकला असेल, सुधारला असेल, त्याला पश्चाताप झाला असेल तरीसुद्धा त्याला गुन्ह्यातून माफी मिळणार नाही, त्याला पूर्णची पूर्ण शिक्षाच भोगावी लागेल. म्हणजे नवीन कायद्यानुसार भारतातील गुन्हेगारांना सुधारण्याची एकही संधी दिल्या जाणार नाही. त्यांनी आयुष्यभर गुन्हेगारच राहावं, गुन्हेगारीच करावी आणि या भारतात अशाच पद्धतीने अराजकता माजवत राहावी असं या कायद्याचं म्हणणं आहे. बी एन एस एसनुसार आता अल्पवयीन पत्नीबरोबर ठेवलेले लैंगिक संबंधसुद्धा बलात्काराचा गुन्हा समजण्यात येईल. आणि या मुद्द्यावरून एक गोष्ट आपल्या इथे लक्षात येते की सरकारला सरळ सरळ म्हणायचं आहे की भारतात बालविवाह होतात, त्या बालविवाहावर कुठल्या प्रकारच्या उपाययोजना करण्याऐवजी, त्यावर कठोर कारवाई करण्याऐवजी, बालविवाहाच्या पद्धतीवर मोठ्या प्रमाणात निर्बंध आणण्याऐवजी सरकार असे निरर्थक नियम बनवत आहेत. कारण विवाह हे भारताच्या धार्मिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा संस्कार मानला जातो. विवाहानुसारच प्रत्येक पुरुषाला त्याच्या पत्नीच्या बाबत अधिकार प्राप्त होतात, प्रत्येक पत्नीला तिच्या पतीच्या बाबत अधिकार प्राप्त होतात. म्हणजेच खरी समस्या हे लैंगिक अत्याचाराची आहेच नाही, तर या भारतात होणाऱ्या बालविवाहाची आहे. जर बालविवाह थांबले तर अल्पवयीन मुलींवर, अल्पवयीन झालेल्या पत्नींवर कधीच लैंगिक अत्याचार होणार नाहीत. आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे नवीन कायद्यामधून देशद्रोहासंबंधीचा गुन्हाच काढून टाकण्यात आला. तशा प्रकारची तरतूद नवीन कायद्यामध्ये मुळातच आढळणार नाही. पण ज्यांच्याकडून भारताचे सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता धोक्यात आणली जाईल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, त्यांना कठोर शिक्षा देण्यात येईल अशी माहिती सरकारकडून दिल्या जात आहे. परंतु या नवीन कायद्यामध्ये कुठेच लोकशाही, धर्मनिरपेक्षता, संविधान या शब्दाचाही उल्लेख करण्यात आलेला नाही. म्हणजे लोक रस्त्यावर येऊन संविधान जाळू शकतील, त्यांच्यावर कुठलाच गुन्हा दाखल होणार नाही. लोक धर्माधर्मामध्ये भेद लावत जातील, धर्माधर्मामध्ये द्वेष पेटविण्याचे वक्तव्य करत जातील, तरीसुद्धा त्यांच्यावर गुन्हा लावला जाऊ शकणार नाही. आणि सरकारच्या मनात आलं तर सरकार या भारतात हुकुमशाहीसुद्धा आणू शकेल, असाच या सर्व गोष्टीचा अर्थ होतो. त्याचबरोबर या नवीन कायद्यांमध्ये काही सकारात्मक तरतुदीसुद्धा करण्यात आल्या, ज्यापैकी पहिली सर्वात महत्त्वाची तरतूद की काही गुन्ह्यांमध्ये शिक्षेच्या ऐवजी समाजसेवा करण्याची तरतूद करण्यात आली. परंतु तिथे हे सुद्धा स्पष्ट करण्यात आलं नाही की समाजसेवा म्हणजे नेमकं काय आणि कुठल्या कुठल्या गुन्ह्यासाठी समाजसेवा करण्याची शिक्षा केल्या जाऊ शकते. आणि दुसरी महत्त्वाची सकारात्मक बाब की खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यापासून पंचेचाळीस दिवसांच्या आत न्यायालयांनी निर्णय देणे गरजेचं असेल. काही वेळासाठी आपण या सर्व गोष्टी सोडूनही दिल्या तरी आता यानंतर भारतातील प्रत्येक नागरिकाच्या पुढे भारतातील न्यायव्यवस्थेपुढे एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, एक सर्वात मोठी अडचण निर्माण झाली, ती म्हणजे भारतातील न्यायव्यवस्थेला यानंतर जुने आणि नवे असे दोनही कायदे हाताळावे लागतील. कारण काही घडून गेलेल्या गुन्ह्यांसाठी नवीन कायद्याने प्रक्रिया करणे अन्यायकारक ठरणार आहे. आणि भारतातील अनेक कायदेतज्ञांच्या म्हणण्यानुसार एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी झालेले गुन्हे, एफ आय आर आणि त्यांची प्रक्रिया जवळजवळ पुढील वीस वर्ष चालू राहणार आहे. म्हणजे अजूनही जुने कायदे या भारतात वीस वर्ष चालूच ठेवावे लागतील. आणि त्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाची बाब की या नवीन कायद्यातील शब्दांचा, तरतुदींचा अर्थ अजूनही निश्चित झालेला नाही. भारतातील हजारो दंडाधिकारी कायद्याचा वेगवेगळा अर्थ लावू शकतात, कारण कायद्यांच्या अर्थाची निश्चिती ही सर्वोच्च न्यायालय वेगवेगळ्या खटल्यांमध्ये देत असते. परंतु सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक तरतुदीचा निर्णय देईपर्यंत भारतातील इतर न्यायालयांचे कामकाज थांबविल्या जाऊ शकत नाही, लोकांना न्यायापासून वंचित केल्या जाऊ शकत नाही. आणि जर भारतातील न्यायाधीशांनी त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार या कायद्यांचा अर्थ लावला तर एवढी मात्र खात्री आहे की भारतातील नागरिकांवर नक्कीच अन्याय होईल, त्यांना न्याय पुरेपूर पद्धतीने मिळणार नाही. मित्रांनो, हे आहेत एक जुलै दोन हजार चोवीसपासून संपूर्ण भारतात लागू करण्यात आलेले तीन नवीन कायदे आणि त्यासंबंधी इतर माहिती. आशा आहे की आपल्या सर्वांना ही संपूर्ण माहिती चांगल्या पद्धतीने समजली असेल. तुम्हाला योग्य वाटत असेल तर ते इतर भारतीय नागरिकांपर्यंत सुद्धा शेअर करण्याचे प्रयत्न करा. आजच्यासाठी एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण विषयासह, समाजोपयोगी विषयासह भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.